प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज विटा. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार B A, B Com, B S C, B C A व एम ए. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T E मान्यताप्राप्त कोर्स. महाविद्यालयाचे वैशिष्ट्ये: स्वच्छ व सुंदर परिसर, नॅक ए ग्रेड, अनुभवी मार्गदर्शक, प्रशस्त संगणक दालन, वायफाय कॅम्पस, डिजिटल क्लासरूम, प्रशस्त कॉम्प्युटर लॅब, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, औद्योगिक सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, बाहेरील विद्यार्थ्यांना विद्यार्थी वसतिगृहाची सोय, विद्यार्थ्यांना कला व क्रीडा स्पर्धामध्ये भाग घेण्याची संधी. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Sangli Lok Sabha निवडणुकीचे बिगुल वाजले आणि संपले. आता तयारी विधानसभेची. यावेळी विधानसभेचे मैदान मारण्यासाठी राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर वैभवदादा पाटील यांनी मतदारसंघात जोरदार फिल्डिंग लावत यावेळी करेक्ट कार्यक्रम करणार असल्याचे सांगत कार्यकर्त्यांनी सज्ज रहा, यावेळी विधानसभेचे मैदान मारायचे म्हणजे मारायचेच अशी तयारी दर्शवत वैभवदादा समर्थक आत्तापासूनच तयारीला लागल्याचे दिसत आहे. यातच राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर श्री वैभवदादा पाटील यांनी एक बैठक घेत या बैठकीत पत्रकार बांधवांना आपले विचार व्यक्त करत त्यांनी विचारधारा मांडली. लोकसभा निवडणुकीच्या निकालावर कोण जर भविष्यातील विधानसभेची राजकीय गणिते मांडत असेल तर हे बरोबर नाही असे सूचक वक्तव्य व्यक्त करीत भविष्याच्या राजकारणामध्ये एक विचारधारा म्हणून पक्षाचे धोरण म्हणून खानापूर विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीला मिळावा ही आमची भूमिका आहे. येणाऱ्या काळामध्ये मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी खानापूर आटपाडी आणि विसापूर सर्कल तसेच विटा शहर जनतेच्या आशीर्वादाने घ्यायची असे ठरवले आहे. त्याच दृष्टीने वैभवदादांची वाटचाल सुरू असल्याचेही चित्र दिसत आहे. पत्रकारांना बोलताना वैभवदादा म्हणाले, नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीवेळी काही गोष्टी आमच्या सगळ्यांच्या समोर आल्या, परंतु नेतृत्व म्हणून एखादी विचारधारा धरून जायचं ठरवल्यानंतर घेतलेल्या निर्णयावर ठाम राहून प्रामाणिकपणे काम करायचं अशी भूमिका आम्ही घेतली होती. महायुतीचे एक घटक पक्ष म्हणून घेतलेली भूमिका अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही केला. लोकसभा निवडणुकीत खानापूर विधानसभा क्षेत्रामध्ये विशाल पाटलांना मताधिक्य जरी मिळालं असलं तरी त्यांच्यामध्ये अनेक फॅक्टर्स आहेत, त्यामुळे कुणी आता त्याचं श्रेय घ्यायचं काम नाही. ते पुढे म्हणाले, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत एक्क्याण्णव हजारापेक्षा जास्त मतदान खानापूर आटपाडी आणि विसापूर सर्कल विटा शहराचे सन्माननीय माजी आमदार सदाशिवराव भाऊंना झालं होतं. ज्या विटा शहरामध्ये मागच्या वेळी संजय काका लीडमध्ये होते त्याच विटा नगरपालिका क्षेत्रातील नागरिकांनी सात हजारांचं मताधिक्य सदाशिवराव भाऊ पाटील यांना विधानसभेला दिलं होतं. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या निकालावर कोणी जर भविष्यातील विधानसभेचे गणित मांडत असेल तर हे बरोबर नाही.
निवडणुकीच्या निमित्ताने आम्हाला सुद्धा काही गोष्टींचं आकलन झालं. कार्यकर्त्यांनी आणि मतदारांना सुद्धा त्यांच्या रोजच्या जीवनामध्ये काही गोष्टींचा अनुभव येत असतो. त्यांचं काही गोष्टींमध्ये मत आधी तयार झालेलं असतं. त्यामुळे कार्यकर्त्यांना आणि मतदारांना गृहीत धरू नये असा संदेश माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या निवडणुकीतून मिळाला. तसेच वैभव पाटील म्हणाले की शिवाजी विद्यापीठ उपकेंद्राचा प्रश्न हा नक्कीच मार्गी लागणार आहे. जे मी बोलतो ते मी नक्कीच करून दाखवतो असं म्हणत ते आपल्या कर्तव्यावर ठाम राहिले. विधानसभेच्या निमित्ताने राजकारणाची राजनीती बदलायची आहे. या पुढील काळामध्ये या मतदारसंघात काही मूलभूत विकास कामे करायची आहेत. मतदारसंघातील समस्या भविष्यामध्ये सोडवण्याच्या दृष्टीने काम करेल तोच या मतदारसंघाचं नेतृत्व करेल. त्यामुळे खानापूर, आटपाडी आणि विसापूर सर्कलमध्ये व विटे शहरात घराघरापर्यंत पोहोचून, बांधा बांधापर्यंत पोहोचून शेतकऱ्यांच्या समस्या, अडचणी, सामान्य नागरिकांच्या सर्व अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहिल्याने यावेळी खानापूर मतदारसंघाचा आमदार राष्ट्रवादीचाच असेल असं मत मतदारसंघातील मतदार राजा व समर्थकांनी आपले विचार व्यक्त केले आहेत. Bureau report, seven star news, Vita.